नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथून. कणकवलीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील व्यावसायिक आज गेले 4 ते 5 महिने आपापल्या दुकानासमोर स्वतःचे पैसे खर्च करून रात्रीच्या वेळी कोणी वयस्कर, महिला वर्ग, सायकलस्वार, नागरिक पायी चालत असताना धडपडू नये म्हणून त्यांचे लाईट्स रात्रभर सुरू ठेवूनच आपापल्या घरी जातात आणि सामान्य नागरिकांकरता एक प्रकारे सामाजिक जाणीवेतून लाईट बिल भरतात. वास्तविक ही जबाबदारी हायवे प्रशासनाची आहे. यापूर्वी नगरपंचायत प्रशासन काळात किंवा त्यापूर्वीही कणकवली उड्डाणपुलाखालील व्यावसायिकांच्या विविध समस्यांचे तक्रार केल्यानंतर निवारण होत होते, कारण नगरपंचायतकडे तक्रार करणे ही सामान्य नागरिकांच्या आवाक्यातली गोष्ट आहे. आता मात्र हायवे प्रशासनाकडे तक्रार करणे म्हणजे नेमके कुठे तक्रार करणे व त्यावर कार्यवाही कधी होणार याची माहिती व वेळ आधीच मंदीने त्रस्त असलेल्या कणकवलीतील व्यावसायिक व व्यापारी मित्रमंडळ यांना मिळणे सोपे नाही. यासाठी सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र मनोहर पेडणेकर यांच्याकडे छत्रपती शिवाजी महाराज चौकातील व्यावसायिकांनी व्यथा मांडली व त्यांनी तिथे जाऊन एकंदर हायवेवरील दिव्यांखाली अंधार परिस्थितीचा आढावा घेतला. याप्रसंगी भाई साटम, दीप नाईक, सामाजिक कार्यकर्ते CR Chavan, Chhatrapati Shivaji Maharaj चौकातील व्यावसायिक बंधू भगिनी तसेच रिक्षा व्यावसायिक उपस्थित होते. यावेळी राजेंद्र मनोहर पेडणेकर काय म्हणाले ते पाहू.
साटम माझ्याकडे मागे विनंती करतायत की पेडणेकर, कधीतरी या अवस्था बघा. मी त्याची स्वतः अनुभव घेतला. रात्री 12 नंतर जवळजवळ त्या पुलापासून या पुलापर्यंत, अर्ध्या आपल्या ST stand बस स्थानकापर्यंत संपूर्ण काळोखाचं साम्राज्य आहे. आज या ठिकाणी ही दुकान असल्यामुळे महिला वर्ग, वयस्कर माणसं वावरत असतात. याचा जर विचार केला तर ते रात्रीचा प्रवास करताना एक तर वाहनं लावलेली असतात, रात्रीच्या काळोखात दिसणार काय? त्यावेळी जर एखादा अपघात घडला किंवा महिला वर्गाच्या बाबतीत काही विपरीत घडलं, हे असं घडू नये एवढ्यासाठीच आमचा प्रयत्न आहे. तो स्वतः भाई साटमसारखी जबाबदार व्यक्ती ज्यावेळी आम्हाला सांगते त्यावेळी त्यामागे काहीतरी सत्य आहे आणि तो मी अनुभवलेला आहे. इथे लाईट गोळा काळोखाचं साम्राज्य आहे. आमची एक विनंती आहे संबंधित हायवे प्रशासनाला, त्यांनी या समस्त व्यापारी वर्गाचाच नव्हे तर इथे वावरणाऱ्या सर्वसामान्य जनतेचा विचार करून या ठिकाणच्या लाईट लवकरात लवकर काय जे असेल, उड्डाणपुलावरच्या पण बंद आहेत, ते मी स्वतः बघितलेल्या आहेत, त्या चालू कराव्यात आणि सातत्याने चालू कशा राहतील. आणि हायवे प्रशासनाला एवढीच अशासाठी विनंती करतो आम्ही, भाईंनी पण कायम कृपया कृपया म्हटलंय, याचा विचार करा. सामान्य जनता तुमच्याकडे मागणी करते आहे, त्या मागणीला मान देऊन या लाईट्स तुम्ही लवकरात लवकर सुरू कराल अशी अपेक्षा मी आपल्या चरणी करतो आणि थांबतो.